अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र मंत्री छगन भुजबळ यांच्या मराठा आरक्षणाच्या विरोधातील आंदोलनामुळे ओबीसीचं नुकसान हरिभाऊ राठोड यांचं वक्तव्य छगन भुजबळ यांच्या आंदोलनामुळे ओबीसीचं नुकसान मंत्री छगन भुजबळ यांच्या मराठा आरक्षणाच्या विरोधातील आंदोलनामुळे ओबीसीचं नुकसान झालंय असा आरोप माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केला मंडल आयोग लागू झाल्यानंतर जरी विदर्भातील कुणबी समाज ओबीसीत आधीपासून सामील होता परंतु दोन हजार एक नंतर मराठा कुणबी आणि कुणबी मराठा असा तत्सम असल्याचा जी आर आदेश एक एप्रिल दोन हजार एक रोजी सरकारने काढला आणि त्या जी आरचा गैरफायदा घेत खान्देश उत्तर महाराष्ट्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या विभागातील जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के मराठा समाजानं कुणबी असल्याचे दाखले घेऊन शिक्षण व नोकरी आणि स्थानिक स्वराज्य संस्थेतील राजकीय आरक्षणाचा पुरेपूर फायदा घेतला हे उघड आहे याचा स्पष्ट अर्थ असा की ओबीसी आरक्षणाला पूर्वीपासूनच प्रचंड असा धक्का लागलाय परंतु यांच्या आडबोटी भूमिकेमुळे ओबीसी बांधवांचं प्रचंड नुकसान झालंय ते यापुढे कायमच होत राहील असा आरोप माजी खासदार तथा आरक्षण अभ्यासक हरिभाऊ राठोड यांनी केलाय आणि जे आंदोलन केलं त्यामुळे प्रचंड असं नुकसान ओबीसी झालेलं आहे कारण यापूर्वी मंडल आयोग लागू झाल्यानंतर एक एप्रिल दोन हजार एक साली असा एक जी आर काढला सरकारने की मराठा यांचे तत्सम कुणबी मराठा मराठा कुणबी अशा प्रकारचा जो जी आर होता त्याचा फायदा बऱ्याचपैकी म्हणजे ऐंशी टक्के मराठा समाजांनी कुणबे ते दाखले घेतले आणि मध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळे अनेक राजकीय आरक्षण शिक्षणाचं आरक्षण आणि नोकरीमधलं आरक्षण त्यांचा पूर्णपणे ओबीसीला धक्का लढलेला आहे फार मोठा धक्का म्हणजे भूकंपाच्या चालेल तो धक्का गेले तीस वर्ष लागलेला आहे तो काढण्यासाठी माझा प्रयत्न होता आणि म्हणून मी ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण द्या आणि कुणबी मराठा एकत्र करून सब कॅगिशन करा जेणेकरून देशामध्ये दे जे ठाकूर खान मुलं आहे तो लागू करा आणि त्यांना आरक्षण द्या अशा अशी भूमिका मी घेतली त्यासाठी मी प्रयत्नशील होतो मध्यंतरी कर्फी आपल्या एम्पिरिकल डाटा आपल्याला मिळाला आहे सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयाप्रमाणे जो मांड्या आयोगाचा एम्पिरिकल डाटा मिळाला थर्टी सेव्हन पॉईंट सेव्हन सेवन झिरो त्यामुळे अडतीस टक्के आरक्षण आपण सत्तावीस अडतीस टक्के करत करू शकतो आणि शिवाय आता जे शुक्र समिती आहे त्यांनी दहा टक्के अर्थ म्हटलाय म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के आपण आरक्षण ओबीसीचं करू शकतो आणि नंतर केलं तर तेरा चौदा टक्के आपण आरक्षण मराठा आणि कुणबिरला वेगळं करून देऊ शकतो त्यांचाही फायदा होईल आणि जो धक्का लागलेला आहे तो धक्का निघेल मग जो धक्का लागलेला होता तो धक्का धक्का तसाच राहिला आणि उगीच आपण ओबीसीला धक्का लागू नये धक्का अरे लागला ला त्यांचं काय त्याबद्दल छगन भुजबळ साहेब कधीच बोलले नाही त्यामुळे छगन बुजबळ साहेबांना पुढे माझी विनंती आहे की हे सबकेट म्हणजे काय उपवर्गीकरण म्हणजे काय रोहिणी काय आणि कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला म्हणजे काय हे जर केलं महाराष्ट्रामध्ये मा अपकर् केलेलं आहे त्याचा जर अभ्यास केला तर अजूनही वेळ गेलेला नाही अजूनही आपण मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ शकतो आणि ओबीसीला धक्का लागणार नाही बेधड निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव